बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्याशी संबंध आहेत म्हणून माझ्यावर संशय येतोय, पण तुम्ही संपूर्ण समाजाकडे गुन्हेगार म्हणून पाहू शकत नाही ना. माझा जर प्रकरणाशी काही संबंध असता तर मी आरोपींना पकडून दिलं असतं का? माझा जर या प्रकरणात कुठेही सहभाग आढळला तर मला सह आरोपी करा, असं म्हणत बालाजी तांदळे यांनी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या आरोपांचं खंडन केलंय. दरम्यान बालाजी तांदळे पुढे बोलताना म्हणाले की माझ्या दारासमोर भागवत शेलार यांची गाडी उभी होती. संतोष देशमुख यांचा पाठलाग करणारी गाडी माझ्या दारात उभी नव्हती. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पोलिसांसह आम्ही वाशीला गेलो, तिथं 2 आरोपींना अटक केली आणि त्यानंतर पुण्यात गेलो. मी जे सांगत आहे या सर्व गोष्टीची चौकशी करावी, मी दोषी असेल तर मला सह आरोपी करावं, माझी काही हरकत नाही, असं बालाजी तांदळे यांनी म्हटलंय. बालाजी तांदळे म्हणाले की माझा आणि आरोपींचा संपर्क असता तर मी आरोपी पकडून दिले असते का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. माझ्यावर संशय घेण्याचं कारण काय आहे माहिती आहे का? धनंजय मुंडे माझ्या जवळचे आहेत, वाल्मिक कराड माझे नेते आहेत, विष्णू चाटे आणि माझे संबंध होते, पण तुम्ही काय सर्व समाजाकडे त्याच नजरेनं पाहणार का, असा सवाल त्यांनी केलाय. बालाजी तांदळे म्हणाले की पुरावे असतील तर तुम्ही आरोपी करा, उगाच समाजाला आरोपीच्या नजरेनं पाहू नका. SP office आणि CID कडून माझी चौकशी झाली, जिथं 300 पोलीस आहेत तिथं मी राजकीय दबाव कसा आणू शकतो? शरद पवार हे मोदींपेक्षाही सिनियर आहेत. सत्तेच्या पदावर कोणी बसला म्हणजे तो ज्येष्ठ आणि श्रेष्ठ होत नाही. साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष हे शरद पवार आहेत. वास्तविक मोदी शरद पवार यांच्या बाजूला बसणार नाहीत असं मला वाटलं होतं, कारण भटकती आत्म्याच्या बाजूला PMOनं त्यांना कसं बसू दिलं, असा प्रश्न उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला. मोदींनी शरद पवार यांना दिलेला मान सन्मान हा केवळ ढोंगीपणा असल्याचंही ते म्हणाले. त्यांचे केवळ देखल्या देवा दंडवत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. दिल्लीतील अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या उद्घाटन कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार एकमेकांच्या बाजूला बसले होते. त्यांच्यात बराच वेळ चर्चा देखील रंगली होती. तर नरेंद्र मोदी शरद पवारांची काळजी घेताना देखील दिसून आलं. या सर्वांची चर्चा सुरू असताना संजय राऊत यांनी मोदींवर निशाणा साधलाय. नरेंद्र मोदी शरद पवार यांना भटकती आत्मा म्हणाले होते, त्यावरून त्यांच्या बाजूला मोदी कसे बसले असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केलाय. नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांना दिलेला आदर आणि मान सन्मान हा व्यापार आणि ढोंग असल्याचं ते म्हणाले. हे केवळ तेवढ्यापुरतं मर्यादित होतं असा आरोपही त्यांनी केलाय. नरेंद्र मोदी आपल्या भाषणात बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी मनात आदर आणि मानसन्मान असल्याचं सांगतात, मात्र बाळासाहेब ठाकरे यांची निर्मिती असलेली शिवसेना देखील मोदींनीच फोडली. शरद पवार यांचा कष्टातून उभा केलेला पक्ष मोदींनीच फोडला असा आरोप देखील राऊत यांनी केलाय. त्यामुळे देखील या देवाला दंडवत अशी मराठीत म्हण आहे, हा तसलाच प्रकार असल्याचा दावा राऊत यांनी केलाय. अभिनेत्री स्वरा भास्करनं इतिहास आणि महाकुंभाविषयी केलेल्या आपल्या एका ट्विटवर खेद व्यक्त केलाय. माझ्या ट्विटमुळे कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर त्याविषयी मी खंत व्यक्त करते. मला माझ्या इतिहासाचा इतरांसारखाच अभिमान आहे. इतिहासानं आपल्याला एकत्र आणलं पाहिजे आणि भविष्यात लढण्यासाठी ताकदही दिली पाहिजे असं तिने म्हटलंय. अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांच्या छावा चित्रपटाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे.
सोशल मीडियापासून पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत सर्वांनी या चित्रपटाची दखल घेतली आहे. अभिनेत्री स्वरा भास्कर हिनं याविषयी एक ट्विट केलं होतं. त्यात तिनं इतिहास आणि महाकुंभातील चेंगराचेंगरीवर भाष्य केलं होतं. एका सुशोभित आणि काल्पनिक चित्रपटात 500 वर्षांपूर्वी हिंदूंवर होणारा अत्याचार पाहून लोक संतापल्याचं दिसत आहे, पण महाकुंभमध्ये झालेली चेंगराचेंगरी आणि गैरव्यवस्थापनामुळे झालेले भयंकर मृत्यू पाहून लोक गप्पगार आहेत. हा समाज मेंदू आणि आत्म्यानं मृत झालाय, असं स्वरा भास्कर आपल्या ट्विटमध्ये म्हणाली होती. स्वरा भास्करच्या या ट्विटमुळे मोठा वाद झाला होता. तिच्यावर टीकेची झोड उठली होती. विशेषतः सोशल मीडियावर तिला प्रचंड ट्रोल करण्यात आलं होतं. त्यामुळे तिनं या प्रकरणी एका नव्या ट्विटद्वारे खेद व्यक्त केला. या ट्विटमध्ये तिनं छावा चित्रपटाचा उल्लेख केला नाही, पण तिचा रोख त्याकडेच होता हे स्पष्ट होतं. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना कोर्टानं 2 वर्षांची शिक्षा होऊन 2 दिवस लोटलेत, पण विधानसभा अध्यक्षांकडून अद्याप त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई करण्यात आली नाही. याविषयी विरोधकांनी टीकेची झोड उठवल्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी न्यायालयाच्या आदेशाची प्रत मिळताच या प्रकरणी कारवाई केली जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान काँग्रेस नेत्यांवर अशा प्रकरणात यापूर्वी अवघ्या 24 तासात कारवाई करण्यात आली होती हे विशेष. राज्याचे कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना नाशिक स्थित न्यायालयानं 1995च्या एका प्रकरणात 2 वर्षांची कैद आणि 50,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणी कोकाटे बंधूंवर एक नव्हे तर 4 सदनिका लाटल्याचा आरोप आहे. या प्रकरणी त्यांना जामीन मंजूर झालाय, पण लोकप्रतिनिधित्व कायद्यातील तरतुदींनुसार कोकाटे विधानसभा सदस्यत्वासाठी अपात्र ठरतात. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर त्यांच्यावर केव्हा कारवाई करणार असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलाय. याविषयी पत्रकारांनी राहुल नार्वेकर यांना छेडला असता त्यांनी न्यायालयानं ठोठवलेल्या शिक्षेची प्रत विधिमंडळ सचिवालयाला प्राप्त होताच अपात्रतेच्या संदर्भात कारवाई केली जाणार असल्याचं स्पष्ट केलं. यामुळे माणिकराव कोकाटे यांची आमदारकी आणि मंत्रिपद संकटात सापडल्याची चर्चा आहे. दुसरीकडे माणिकराव कोकाटे यांना शिक्षा होऊन 2 दिवस लोटले तरी विधानसभा सचिवालयाला न्यायालयीन आदेशाची प्रत कशी काय मिळाली नाही असा सवालही उपस्थित केला जातोय. उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळात हिंदुत्वाची लाईन घेण्यापासून रोखलं होतं. आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांच्या विजयासाठी मुस्लिम मतांची आवश्यकता होती, त्यामुळे आम्हाला विधानसभा निवडणुकीच्या काळात हिंदुत्वाची लाईन घेण्यापासून उद्धव ठाकरे यांनी रोखलं असल्याचा गंभीर आरोप पक्षातून हकालपट्टी झाल्यानंतर किशोर तिवारी यांनी केलाय. संजय राऊत यांच्यामुळे पक्षाची विश्वसनीयता खालावली असून उद्धव ठाकरे यांनी चाटुगिरी करणाऱ्यांची फौज गोळा केली असल्याचा आरोप देखील तिवारी यांनी केलाय. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाबतीत केलेल्या वक्तव्यामुळे नागपूर येथील पक्षाचे प्रवक्ते किशोर तिवारी यांची हकालपट्टी करण्यात आली होती. वृत्तवाहिनीवरील कार्यक्रम संपल्यानंतर अवघ्या 15 मिनिटातच मला पदावरून काढण्यात आलं असा गौप्यस्फोट देखील तिवारी यांनी केलाय.
इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीच्या काळात आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांना मुस्लिम मतांची आवश्यकता होती, त्यामुळे हिंदुत्वाची भूमिका मांडल्यापासून पक्षानं मला थांबवलं असल्याचा आरोप त्यांनी केलाय. उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी स्वतःचे पैसे खर्च करून किमान 10 वेळा मी मुंबईला गेलो होतो, मात्र उद्धव ठाकरे यांची कधीच भेट झाली नाही, उलट मला हकलून देण्यात आलं. उद्धव ठाकरे यांनी कधीच संवाद साधला नाही, ते मला फक्त एकदा भेटले आणि तुमच्याशी शांतपणे भेटायचं असं सांगितलं, मात्र शांतपणे भेटण्याची वेळ आजपर्यंत आलीच नसल्याची खंत देखील तिवारी यांनी बोलून दाखवली. संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे दोषी आहेत की नाही याचा सरकारनं तत्काळ खुलासा करायला हवा. सरकार म्हणून मुख्यमंत्रीच नाही तर संपूर्ण मंत्रिमंडळाची नैतिक जबाबदारी आहे, असं ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी म्हटलंय. बबनराव तायवाडे पुढे बोलताना म्हणाले की 4 महिने लोटून गेले तरी सरकारनं धनंजय मुंडे यांची संतोष देशमुख प्रकरणामध्ये भूमिका काय होती हे स्पष्ट न केल्यानं धनंजय मुंडे दोषी असल्यासारखा संभ्रम निर्माण झालाय. जर धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हावी ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ओबीसी नेते तायवाडे म्हणाले की धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हावी ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र दोषी नसताना राजकीय दबावापोटी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला तर दोषी असल्याचा समज होईल, त्यामुळे सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करायला हवी असं त्यांनी म्हटलंय. काही दिवसांपूर्वी बोलताना बबनराव तायवाडे म्हणाले की मुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. मात्र पुढे त्या आरोपांचं काय झालं? आरोप सिद्ध झालेले नसतानाही अजित पवार यांना काही काळ सत्तेबाहेर राहावं लागलं. आता तसेच आरोप मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर होत आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर अजित पवारांप्रमाणे धनंजय मुंडे यांचं देखील नुकसान होईल. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाच्या तोंडाला कर्नाटकात काळं फासण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. या चालकाला कन्नड बोलता येत नव्हतं, त्यामुळे कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी हे कृत्य केलंय. या घटनेमुळे सीमा भागातील मराठी जनतेत संतापाची लाट पसरली असून यामुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमावादही चिघळण्याची भीती व्यक्त केली जाते. या संबंधीच्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची एक बस प्रवाशांना घेऊन मुंबईहून बंगळुरूला जात होती. त्यावेळी चित्रदुर्गजवळ अचानक काही कन्नड कार्यकर्त्यांनी या बसला रोखलं. हे कार्यकर्ते कन्नड भाषेत घोषणाबाजी करत होते. त्यांनी बस चालकाला बसमधून खाली उतरवत त्याच्याशी हुज्जत घातली. त्यावर बस चालक हिंदी आणि मराठीत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होता, पण तुम्हाला कर्नाटकात यायचं असेल तर कन्नड यायलाच पाहिजे असं म्हणत त्यांनी चालकाच्या तोंडाला काळं फासलं. यावेळी काहींनी बसवरही काळं फेकलं. त्यानंतर हे लोक तिथून पसार झाले. या घटनेनंतर बस चालकानं याची माहिती कोल्हापूर विभागीय कार्यालयाला दिली. त्यानंतर महाराष्ट्रातील एसटीचे अधिकारी चित्रदुर्गच्या दिशेने रवाना झालेत. ते आज एसटी महाराष्ट्रात आणणार आहेत, पण या घटनेमुळे एसटी कर्मचारी चांगलेच आक्रमक झालेत. आम्हाला सुरक्षा मिळाली नाही तर आम्ही कर्नाटकात गाड्या घेऊन जाणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.
आमदार भास्कर जाधव हे सिनियर असताना देखील विरोधी पक्षनेते पदासाठी उद्धव ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांचं नाव पुढं केलंय. म्हणजेच तिकडं भास्कर जाधव यांना केवळ सतरंजा उचलायचं काम राहिलंय. त्यामुळे आता नाराजीशिवाय त्यांच्या पुढे दुसरा पर्याय नसल्याची टीका भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी केली आहे. या माध्यमातून नितेश राणे यांनी भास्कर जाधव यांच्या नाराजीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे गटावर जोरदार हल्ला चढवला. आदित्य ठाकरे म्हणजे पप्पूचे महाराष्ट्र व्हर्जन असल्याची टीका देखील त्यांनी केली. यासंबंधी बोलताना नितेश राणे म्हणाले की भास्कर जाधव 8-9 वेळा निवडून आल्यानंतर देखील विरोधी पक्षनेत्याचं नाव पुढं करायचं असताना आदित्य ठाकरे यांचं नाव पुढं करण्यात आलंय. त्यामुळे आता भास्कर जाधव यांच्या पुढे दुसरा पर्याय उरलेला नाही. भास्कर जाधव यांची तिथून इनिंग संपलेली आहे. त्यांना आता आजूबाजूच्या सतरंजा, मोबाईल वगैरे उचलणं एवढंच काम शिल्लक राहिलं असल्याचं नितेश राणे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षामध्ये भास्कर जाधव हे नाराज असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. उद्धव ठाकरे यांनी बोलवलेल्या पक्षाच्या बैठकीला देखील भास्कर जाधव उपस्थित राहिले नाहीत. मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नसल्याची खंत त्यांनी यापूर्वी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली होती. त्यानंतर भास्कर जाधव हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार का याबाबत तर्क लावले जात होते. मात्र मी उद्धव ठाकरे यांच्या सोबतच असून त्यांची साथ सोडणार नसल्याचं भास्कर जाधव यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र तरी देखील भास्कर जाधव हे पक्षात नाराज असल्याचं बोललं जात आहे.